नमस्कार, आज आपल्यासोबत आहेत दत्ता भानुदास खटके, ही जवळा गटातील अपक्ष उमेदवार आहेत. तर आपण ह्यांच्याशी थोडी चर्चा करणार आहोत.
नमस्कार, माझे नाव दत्तात्रय भानुदास खटके. बॅट हे मला आलेले चिन्ह आणि त्याचा क्रमांक 5 आहे. त्या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करून द्या, ही कळकळीची आणि नम्र विनंती माझ्या सर्व गोरगरीब जनतेला आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांना, पक्ष कार्यकर्त्यांना, गोरगरीब जनतेला हे आव्हान आहे. आपल्या समोरील आजचे आव्हान फार मोठं आहे. दोन मोठमोठे घराण्यातले मोठमोठे नेते आहेत, त्यांच्या समोरील आपलं आव्हान मोठं आव्हान आहे. हे आव्हान पेलण्यासाठी तुम्ही मला भरघोस साथ द्या. माझे हात तुम्ही साथ देण्यासाठी.
तुम्ही आता अपक्ष उमेदवार आहे, तुम्हाला कसा प्रतिसाद आहे काय?
स्थानिक स्वराज्य संस्था ह्या निवडणुका असतानाच मुळ त्या ह्या कार्यकर्त्यांसाठी निवडणुका असतात. ह्या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये मोठमोठ्या घराण्यातील लोक, मोठमोठ्या घराण्यातील व्यक्ती, त्यांची मुलं हे उभा राहत असतात. मग कार्यकर्ता हा शेवटपर्यंत कार्यकर्ता राहतो. मग ह्याला कुठंतरी तडा गेला पाहिजे, कार्यकर्त्याला पण कुठंतरी त्यांच्या प्रश्नाला वाचा फुटली पाहिजे. म्हणून मी ही निवडणूक अटीतटीची निवडणूक लढवतोय आणि ह्यात मला यश येणार ह्याची मला खात्री आहे. कारण जोपर्यंत ज्या दिवशी कार्यकर्ता ही निवडणूक हातात घेतो त्यावेळेलाच नेत्याला विजय मिळत असतो. कुठलाही नेता बिगर कार्यकर्त्याचा होत नसतो, ह्याची जाणीव त्या नेते मंडळीला पण पाहिजे आणि कार्यकर्ता म्हणून मला आहे, म्हणून हे आव्हान मी पेलतो. हे सहज आव्हान आहे आमच्यासारख्या सर्व कार्यकर्त्यांचे.
तुम्ही आज जवळा जिल्हा परिषद गटातून अपक्ष म्हणून उभा आहे, तर तुम्हाला काय वाटतं की जवळामध्ये तुम्हाला कसं वाटतंय?
मी आता शेवटचा टप्पा आहे, दुसरा टप्पा चालू आहे, प्रचाराचा हा दुसरा टप्पा चालू आहे. दुसऱ्या टप्प्यात पहिल्या टप्प्यातील अनुभव असा आलेत की काय
आता दोन्ही बाजूलाही मोठमोठे उमेदवार आहेत, तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटतं की तुमचा कसा हे असेल?
दोन मोठमोठे उमेदवार आहेत हे मान्य आहे, त्यांच्याजवळ पैसा आहे, पण कार्यकर्त्याशिवाय त्यांची कुठलीही यंत्रणा चालत नसते. मी कार्यकर्ता म्हणून ही निवडणूक लढवतोय आणि आम्हा कार्यकर्त्यांची ही निवडणूक आहे. त्यामुळे दोन मोठे नेते आम्ही बनवलेले ते नेते आहेत आणि ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. अजून एकदा सांगतो, ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, दोन मोठ्या नेत्यांची नाही. आणि हे कार्यकर्ता विजयी होत असतो ह्याची मला पूर्ण खात्री आहे, 100% खात्री आहे.
तुम्हाला आता पहिल्या टप्प्याचा काय अनुभव आहे नेमका, म्हणजे कसं काय?
मी आता सांगण्याचा पूर्ण प्रयत्न करतोय, पूर्णपणे प्रामाणिक प्रयत्न करतोय. पहिल्या टप्प्यात मला असा अनुभव आला, जरा लोकांचा कल नोटा नोटाकडे जाण्याचं आहे. नोटाला ऑप्शन म्हणून मी उभा आहे. 5 नंबरचं बटन, 5 नंबरची बॅट आपल्या हातात घ्या. नोटाला मतदान करण्याऐवजी 5 नंबर बटन दाबून मला विजयी करा. एका कार्यकर्त्याला विजयी करा.
साधारणपणे तुम्हाला असं किती टक्के हे वाटतं मतदार असं वाटते?
कारण मी ज्या आता 13 गावात फिरतोय, प्रत्येक 13 गावातले नाही म्हणलं तर 15-20%, 30% नवीन पिढी, युवक पिढी आणि जुने कार्यकर्ते नाराज कार्य.
म्हणजे की दोन्हीही उमेदवार ह्या मतदारांना मान्य नाहीत.
हां, जवळजवळ 20% 30%पर्यंत लोकांना हे मान्य नाही. ते म्हणते आम्ही नोटाला दाबतो. मग त्यांना नोटाला दाबण्यापासून मला वंचित करून माझं 5 नंबरची बॅट हातात घ्या म्हणून मी त्या सर्व नोटाला मतदान करणाऱ्या मतदारांना आव्हान करतोय तुमच्यामार्फत की बाबा हो, नोटाला मतदान करण्याऐवजी 5 नंबरला बॅट आहे आपल्या हातात, बॅट घ्या. बॅट घेऊन तुम्ही तुमचे प्रश्न सोडवू शकताय. तर अशा प्रकारे हा माझा लढा चालू आहे. या लढ्यात सर्वसामान्य जनता विश्वासाने मला मतदान करून मला जिंकून द्या, ही नम्र विनंती, ही कळकळीची विनंती. 5 नंबरचे बटन दाबून भरघोस मतदानाने बॅट ह्या चिन्हाला निवडून आणा, ही नम्र विनंती.